तर नमस्कार मंडळी, आज आलेली होती आपल्याला बाहेरून ऑर्डर. तर मी ते स्केच करत होतो, तर अचानक माझ्याजवळ गलीतले मुलं आले. ते दादा म्हणे, नवरात्री येते तर देवी बसवायची, तर त्यासाठी खड्डा खणायचे, चल म्हणे.
लागला भाऊ.
चालेल ऊन चल.
ये लवकर.
मस्त गलीमध्ये देवी बसणार आहे, त्यामुळे मी आलो मग त्यांना हेल्प करण्यासाठी. तर खड्डे वगैरे खंदू लागलो आणि मग त्यांना म्हटलं पुढचं काय नियोजन आहे. मग ते म्हणे, दादा म्हणे आपल्याला डोंगर वगैरे पण करायचं आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे, आपण उद्या करू. म्हटलं तुम्ही मला बोलवा केव्हा बोलवायचं आहे तर.
नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय शिवराय. बघा मित्रांनो, आमचं मंडळ आहे दुर्गादेवीचा, तर आज काम सुरू केलेलं आहे. तर या ठिकाणी मी त्यांना एक आयडिया दिलेली आहे की या ठिकाणी एक मस्त डोंगर, म्हणजे देवीचं एकदम असं वाटायला पाहिजे की साक्षात देवी एका डोंगरावरती बसलेली आहे. तर त्यासाठी आम्ही डोंगर वगैरे तयारी चालू आहे आणि याने मस्त माती वगैरेचं ते गारा केलेला आहे. आता संध्याकाळपर्यंत आम्ही मस्त एकच नंबर डोंगर तयार करणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
मला तर असं वाटत होतं की डोंगर काही शक्य नाही होणार, पण मग देवीच्या कृपेने तर चांगल्या प्रकारे आपला डोंगर सक्सेस झालेला आहे भाऊ, कारण की दिवसापासून मेहनत घेत होतो. तर डोंगर कशा पद्धतीचा आहे ते comment बॉक्समध्ये नक्की सांगा. फायनली तुम्ही रिझल्ट बघू शकता कशा पद्धतीचा डोंगर तयार झालेला आहे. तर दिवसापासून मेहनत घेत होतो का म्हटलं चला साधं सिंपल का होईना त्यांना मदत करू, पण झालेलं आहे. सर्व मुलांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यांचं पण उत्साह होता की डोंगर व्हायलाच पाहिजे. आता फक्त एकाच गोष्टीची प्रतीक्षा करायची वेळ आलेली आहे, फक्त आपल्या देवी मातेची. तर लवकरच देवी माता डोंगरावरती बसणार आहे. तोपर्यंत लाईक, shaer, subscribe करायला विसरू नका.